उबदार सूर्यप्रकाश, मंद वारा, सगळीकडे फुलून आलेलं नवचैतन्य आणि त्यासोबतच तापमान खूप थंड किंवा खूप गरम नाही अशी परिस्थिती. आजूबाजूला सुंदर नजारा, सुगंधी फुले, मऊ मलय वारा, फळझाडांवर फुलांचा सुगंध, पाण्याने भरलेली तळी, आंब्याच्या झाडांवरची कोकिळेची कुचंबना, हे सगळं वसंत ऋतूत आपल्याला पाहायला मिळतं. वास्तविक वसंत ऋतू ही एक भावना आहे जी प्रेमात लीन होते आणि म्हणूनच आज आपण ऋतूंचा राजा वसंत ऋतू, माझा आवडता ऋतू वसंत ऋतू किंवा वसंत फुलताना पहावा या विषयावरचा अत्यंत सुंदर निबंध अभ्यासणार आहोत. सर्व वाचकांनी, रसिकांनी आपले YouTube चॅनल सबस्क्राईब करा. वसंत फुलताना पहावा किंवा सृष्टीचा सोहळा वसंत ऋतू प्रत्येकाने नक्कीच अनुभवावा. चला तर अभ्यासूया वसंत ऋतू एक अप्रतिम निबंध. भारतीय संस्कृतीमधील जवळपास बहुतेक उत्सव हे ऋतुचक्र तसेच कृषीशी निगडीत आहेत, हे आपण जाणतोच. वसंत पंचमी ही शिशिर ऋतूमध्ये येणारी माघ शुद्ध पंचमी होय. साधारणतः मकर संक्रांतीनंतर सूर्याचे उत्तरायण सुरू होतानाच्या काळात येणारा हा सण आहे. वसंत पंचमीपासून फाल्गुन पौर्णिमेपर्यंत वसंतोत्सव साजरा करतात. वसंत ऋतूच्या आगमनाप्रित्यर्थ सुवसंतक, वसंतोत्सव, मदनोत्सव, अशोकोत्सव वगैरे उत्सव करण्याची प्रथा होती. या निमित्ताने नृत्य, संगीत, वनविहार, जलक्रीडा इत्यादी मनोरंजक कार्यक्रम केले जात.
काही ठिकाणी रंगीबेरंगी वस्त्रे परिधान करून रंग व गुलाल उडवून हा वसंतोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. उबदार सूर्यप्रकाश, मंद वारा, ऋतूची नशा वसंताची चाहूल देते. तापमान खूप थंड किंवा खूप गरम नाही. आजूबाजूला सुंदर नजारा आहे. सुगंधी फुले, मऊमलय वारा, फळझाडांवर फुलांचा सुगंध, पाण्याने भरलेली तळी, आंब्याच्या झाडांवरची कोकिळेची कुचंबना, हे सगळं प्रेमात उत्साह भरून टाकतं. हा ऋतू वात्सल्याचा ऋतू आहे. म्हणूनच की काय तरुणाईला त्याचा अभिमान वाटतो. वास्तविक वसंत ऋतू ही एक भावना आहे जी प्रेमात लीन होते. वसंत ऋतूमध्ये वृक्षलतांना नवी पालवी फुटते, त्या पानाफुलांनी बहरतात. त्याचप्रमाणे लोकांच्या मनोवृत्तीतही आणि लोकांच्या मनोवृत्तीही उत्साही व आनंदी होऊ लागतात. वसंत पंचमीच्या कृषी संस्कृतीशी असलेल्या संवेदना आणि त्यांचा संबंध आपल्याला दिसून येतो. या दिवशी नवान्न इष्टी असा एक छोटा यज्ञ करतात. शेतात तयार झालेल्या नवीन पिकाच्या लोंब्या घरात आणून त्या देवाला अर्पण करतात. वसंत उत्सव या संक्रमण स्थितीचा द्योतक आहे. वसंत पंचमी ही कामदेवाच्या पूजेसाठीही ओळखली जाते. वसंतोत्सवाचा उल्लेख हा छत्तीसगड राज्यातील सरगुजा जिल्ह्यातील सीताबेंगरा गुहेतील इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकातील एका अभिलेखात मिळतो. या अभिलेखात या उत्सवाचे नाव दुले वसंतिया असे नोंदवले आहे. शिवाय हा उत्सव पौर्णिमेला साजरा होतो असे याचा महत्त्वपूर्ण उल्लेख देखील यात आहे. इसवी सन सातव्या शतकात हर्षवर्धन राजाने रचलेल्या रत्नावली या नाटकात देखील या उत्सवाचे वर्णन आहे. महिला आणि पुरुष हे सामूहिक गाणी गात रंगाने भरलेल्या पिचकाऱ्यातून एकमेकांवर रंग सोडत होते. शिवाय रंगीबेरंगी कपडे आणि दागिने घालत अशोक फुलांचे गजरे केसात माळून महिला रंगाने भरलेल्या पिचकाऱ्यांनी पुरुषांवर आक्रमण करत असत.
तेव्हा लाल आणि पिवळ्या रंगाने शहर रंगून जात असे. साधारणपणे या उत्सवाचे हे वर्णन हर्षदेव रचित रत्नावली या नाटकात नोंदवले आहे. पळसाच्या फुलांपासून तयार केलेला रंग खेळला जात असे अशीही नोंद आहे. कालिदासाने देखील या उत्सवाला एक ऋतुत्सव असे नाव दिले आहे. शिवाय त्यासमयी रंगाची उधळण होत असे अशी नोंद केलेली आहे. सतत आकर्षक वाटणारा निसर्ग वसंत ऋतूमध्ये लोभस बनतो. स्वतःच्या आगळ्या सौंदर्याने तो माणसाला स्वतःकडे ओढून घेतो. वसंताचा उत्सव हे अमर आशावादाचे प्रतीक आहे. वसंताचा खरा पुजारी जीवनात कधीही निराश बनत नाही. शिशिर ऋतूत वृक्षाची पाने गळून पडतात, पण तो स्वतःच्या जीवनातून निराशा झटकून टाकतो. म्हणूनच सगळ्यांना सृष्टीचा सोहळा साजरा करणाऱ्या वसंत ऋतूच्या निमित्तानं वसंत पंचमीच्या सर्वांना सृजनशील शुभेच्छा. चला, रंगांची उधळण करूया, वसंताचा आनंद घेऊया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले YouTube चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू.